बकासूरचा आज पराभव झाला. नक्कीच आज पराभव सुद्धा मनाला लागला. माझ्याच नव्हे, सगळ्या बकासूर फॅन्ससाठी हा पराभव जिवारी लागला सगळ्यांच्या. बकासूरचा पराभव ज्यावेळेस होतो त्यावेळेस संबंध महाराष्ट्रामध्ये चर्चा होतेच, कारण की तो बैल सगळ्या महाराष्ट्राचा टॉपचा बैल आहे आणि टॉपचा बैल कधीही हारला की चर्चा होतेच. आणि नक्कीच बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे आणि देवच राहील. नक्कीच आज बकासूरच्या सोबत जो बैल पळाला होता रुद्रा नावाचा, चांगला पळाला, परंतु विषय कसा होतो, शेवटी नशीब पण साथ देत नाही आपलं. अलीकडे काही दिवस झाले. नक्कीच कमबॅक होईल आपल्या बकासूरचा आणि त्या गाडीचं सुद्धा कौतुक करूया आपण. निमगावचा सुंदर आणि देवा या जोडीचा खूप छान पळाले. जो बैल बकासूरला हरवतो तो चर्चेमध्ये येतोच आणि नक्कीच यायलाच पाहिजे. आणि नक्कीच बकासूर आपला पराभव कोणत्या कारणामुळे झाला, चला बघूया. तुम्ही बघितलं, 10 ते 12 दिवस झालं बकासूर आपला मैदानामध्ये नव्हता. बकासूरचा फेरा सुद्धा नव्हता टाकला. त्याच्यामुळे थोडंसं आज समजून घ्या, कारण की आपला बकासूरच्या घरामध्ये थोडीशी दुःखद घटना घडली होती. त्याच्यामुळे थोडासा बकासूर आरामावरती होता, कारण की ट्रेनिंग द्यायला सुद्धा त्याला कसं असतं, कोणताही बैल असू द्या, त्याला ट्रेनिंग दिलं जातं. मग दिवसा किंवा 2 दिवसातून एकदा दोनदा फेरे टाकलेच पाहिजेत नक्की. कोणताही कितीही टॉपचा जरी बैल पळणार असला तरी फेरे टाकावेच लागतात. तसेच आपल्या बकासूरसोबत आज असं घडलं की, कारण की बकासूर 10 दिवस झाले बसूनच होता, आरामावरती होता, त्याच्यामुळे बकासूरचा आपला आज पराभव झालेला दिसला. परंतु काही होत नाही, असे किती पराभव होतील, परंतु त्या बैलाचे विजय एवढे आहेत, पराभव कमी पण विजय जास्त आहेत. कमबॅक करेल बकासूर आपला सगळ्यांचा लाडका. धीर सोडू नका, मामा चांगलाच पायऱ्या करतील आपला. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला पुढच्या मैदानात. धन्यवाद.